पक्षाचं काम चांगलं आहे. माहिती अशी मिळते का दुसऱ्या एका पक्षाचे युवा नेते तुमच्या पक्षामध्ये तीन तारखेला इन्कमिंग होणार आहे. काय तुमच्या कानावर आले?
वाणी साहेब, ह्या सगळ्या अफवा आहे. मी पाहतोय की मागच्याही पंधरा तारखेपासून आज येणार आहेत, उद्या येणार आहेत, परवा येणार आहेत, ह्या सगळ्या संपूर्णपणे अफवा आहे. कारण माझ्या कानावर आत्तापर्यंत कोणतीही लिगली गोष्ट आलेली नाही किंवा पेपरवरती आलेली नाही.
समजा कोणी पक्षामध्ये येत असेल तर स्वागत.
पक्षामध्ये कोणाला घ्यायचं आणि नाही घ्यायचं तो सर्वस्वी अधिकार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांना आहे. कारण ते जे निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल.
आता बाहेरून पक्षात घेऊन जर त्यांना विधानसभेची उमेदवारी दिली तर तालुका अध्यक्ष म्हणून आपली भूमिका काय राहील?
माझी भूमिका अशी असेल की प्रथमतः ह्या सर्व पूर्णपणे वावड्या आहेत आणि वावड्यांवर किती विश्वास ठेवायचा? जर मला वरिष्ठांनी सांगितलं का आपल्याला असं असं नियोजन करायचं, त्याच्यानंतर त्यांचं आम्हाला सर्व ऐकायला लागेल. परंतु वावड्यांवरती आपण किती विश्वास ठेवायचा याचा आपण ज्येष्ठ ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्हाला सगळे याची कल्पना आहे.
तुषार भाऊ मा तुषार भाऊ तुषार भाऊ माहिती कन्फर्म आहे. त्यांनी आपल्या पक्षाचं सदस्यत्व स्वीकारले, पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे. तीन किंवा पाच तारखेला त्यांचा प्रवेश होणार आहे. कदाचित आमची माहिती तुमच्या दृष्टीनं खोटी असेल. त्यांना पक्षात घेऊन आपल्या पक्षाने उमेदवारी दिली तर तालुका अध्यक्ष म्हणून आपली भूमिका काय असेल?
प्रथमतः मी आपल्याला सांगतो, त्याची प्रोसेस अशी असते का पहिलं प्रवेश करावा लागतो आणि मग सभासदाचा अर्ज भरावा लागतो. आता तुम्ही मला उलटी माहिती दिली. माझ्या आतापर्यंत पंचवीस वर्षाच्या इतिहासात
त्यांनी पक्ष सदस्यत्व स्वीकारलेलं आहे, पक्षाकडे उमेदवारी देखील मागितलेली आहे. त्यांचा तीन ते पाच तारखेला जाहीर प्रवेश होणार आहे. मी अजून कोणाचं नाव घेतलेलं नाही, पण तुम्हाला सगळं माहिती आहे. पक्षात घेऊन त्यांना जर उमेदवारी दिली तर तालुका अध्यक्ष म्हणून तुमची भूमिका काय असेल?
माझी भूमिका ही पक्षाबरोबर राहण्याची असेल.
धन्यवाद.